जय शिवराय मित्रांनो, सकाळच्या बोचऱ्या हवेला छाताडाशी झेलत आणि कैलासपती मार्लेश्वराच्या या सुंदर मंदिराचं दर्शन घेत आम्ही निघालो पन्हाळ्याच्या वारीला. घाटाची ही वळणे जशी वळण घेत होती तसे मन आता पन्हाळ्याच्या ओढीला लागलं होतं. घाटाच्या या धारदार खाचा अगदी मराठ्यांच्या धारदार तलवारीच्या पात्याप्रमाणे वाटत होत्या. या खाचांना बघत आणि कोकणाच्या मातीला मागे टाकत आम्ही निघालो. पन्हाळा म्हटलं की सिद्धी जोहरसारख्या नागाच्या वेटोल्यामध्ये अडकलेले महाराज आठवतात. वीर शिवा काशीद यांनी आपल्या धनासाठी दिलेलं ते बलिदान आठवतं आणि आपला राजा सुखरूप राहावा म्हणून मुडकं तुटूनही रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत घोडखिंड लढवणारे बाजीप्रभू आठवतात. तसेच या गडानं पाहिले होते ती दोन वीरपुरुषांची शेवटची भेट. पण या गडानं अजून एक दुसरी गोष्ट पाहिली, ती म्हणजे आपले आबासाहेब या जगातून गेले आणि शेवटचे त्यांच्या शेवटच्या भेटीसाठी व्याकुळ झालेला आणि अग्नीच्या अश्रूंनी डबडबलेला तसेच काळजाचे तुकडे तुकडे झालेला शंभूराजा या गडानं पाहिला. करवीर राज्य म्हणून ताराबाईंनी याच गडाची राजधानी म्हणून निवड केली होती. चला तर पाहूया कोल्हापुरातील रांगडा किल्ला, किल्ले पन्हाळा. सुरुवातीला आपल्याला या सुंदर भगव्या रंगाच्या मध्ये डुबलेलं गडाच्या नावाचं हे सूचक दिसून येतं. पुढे आपल्याला वीर शिवा काशीद यांचं स्मारक दिसून येतं. प्रतिशिवाजी म्हणून आपल्या प्राणाचं बलिदान दिलेले हेच ते वीर शिवा काशीद. राजा बनून मरण्यात काय सुख होतं असेल तेही या वीराच्या नशिबाला भेटलेलं. किती सुंदर मृत्यू होता असेल जो राजा शिवछत्रपती म्हणून कामी आला. पुढे येताच आपल्याला एक प्रवासी चौकी दिसून येते. तिथे पंधरा रुपये पर पर्सनची कर पावती बनवून मग आपण पुढे जातो. आता पन्हाळ्याचं प्रेरणादायी वारं आपल्या मस्तकात भिनू लागतं आणि रक्तात संचारू लागतं. पुढे येताच आपल्याला दुश्मनाला वाऱ्याच्या वेगाने कापणारे आणि रक्ताचा शेवटचा थेंब आटेपर्यंत लढणारे बाजीप्रभू दिसू लागतात. घोडखिंडीचा तो इतिहास आता आपल्या नजरेसमोर दिसू लागतो. आता आपल्याला पन्हाळगडाच्या इतिहासाची ऊब रक्तात भासू लागते. पुढे आपण येऊन पोचतो सज्जाकोठी इथे. शंभूराजांना राजांनी कोल्हापूर प्रांताचा कारभार पाहण्यास सांगितला होता आणि तो कारभार इथूनच होत असे. इथल्या प्रत्येक दगडानं माझ्या शंभूराजाला पाहिलं होतं, त्याच्या कारभाराला पाहिलं होतं. हेच ते पावन दगड ज्यांना स्पर्श करताना माझ्या राजांच्या अस्तित्वाची आठवण होते. त्या इमारती ज्यांनी माझ्या शंभूराजाच्या व्यक्तिमत्वाची इमारत पाहिली होती.
ही इमारत बिजापूरचा सुलतान इब्राहिम आदिलशाह याच्या कारकिर्दीत मकसूद आका याने सुकूर सन एक हजार आठ म्हणजेच इसवी सन सोळाशे सात ते सोळाशे आठच्या दरम्यान बांधण्यात आले होते असे येथील फारसी शिला शिलालेखात नमूद केले आहे. ही इमारत गुल, चुना आणि दगडाने बांधण्यात आली आहे. वरच्या मजल्यावर जाण्यासाठी सुंदर सुबक पायऱ्या आहेत आणि या सुंदर सुबक पायऱ्या अजूनही ताक ठेवून उभ्या आहेत. समोरच एक खिडकी आहे आणि या खिडकीतून येणारा उजेड आपल्याला वर जाण्यासाठी मदत करतो. वरच्या मजल्यावर आल्यावर आता वाऱ्याची थंड झुलूक आपल्या कायेला जाणवू लागते. संभाजी महाराजांना याच ठिकाणी नजरकैदेत ठेवण्यात आलं होतं. पांढऱ्या रंगामध्ये असलेले हे सुंदर नक्षी काम आपलं मन वेधून घेतं. त्यावरती असलेल्या वेगवेगळ्या कलाकृती आपल्याला ते पाहण्यासाठी थोडा वेळ नजरेला थांबावं असं मात्र खुणवत असतं. इथून दिसणारा नजारा हा खूपच सुंदर होता. धुक्याच्या लाटेमध्ये असलेलं हे शहर आणि या धुक्यामध्ये असलेली ही थंडी अजूनही या नजाऱ्याला प्रेमात जीव ओतत होती. दूरवर पसरलेलं हे शहर खूपच सुंदर भासत होतं. इथूनच संपूर्ण विभागावर देखरेख करण्याचे काम केले जाई. आपल्या शत्रूच्या हालचालीचा आभास इथूनच घेतला जाई आणि त्यानुसारच चाळे आखण्यात येत असत. शत्रूच्या क्षमतेचा अभ्याससुद्धा इथूनच केला जात असे. पुढे आपण येऊन पोचतो राणीसाहेब ताराराणी यांच्या वाड्यासमोर. एटदार हा वाडा अजूनही टेका ठेवून उभा आहे, अगदी राणीसाहेबांच्या मनोबलाप्रमाणे. या वाड्यात आता पन्हाळा विद्यालय म्हणून वापर केला जातो. याच वाड्याच्या समोर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचे तपकिरी पाषाणामध्ये असलेले मंदिर दिसून येते. महाराष्ट्रात दोनच मंदिर आहेत छत्रपती शिवाजी महाराजांची, त्यातील हे एक मंदिर. आमचं नशीब चांगलं होतं, त्याच वेळेस पुजारी पूजेसाठी आला होता, त्यामुळे महाराजांच्या या शुभ्रांगी मूर्तीचं दर्शन घडलं होतं. सुब सुबक पाषाणयुक्त हे मंदिर राजांच्या मूर्तीप्रमाणेच खूपच सुंदर आणि कलाकृतीपूर्ण आहे.
तिथूनच पलीकडे गेलात की आपल्याला शंभू शंकराचं हे मंदिर दिसून येतं. काळ्या पाषाणामध्ये जडलेलं हे मंदिर खूपच सुंदर भासत होतं. समोर विराजमान असलेला एडतळा नंदी आपलं लक्ष वेधून घेतो. पूजेची वेळ निघून गेले होते, त्यामुळे मंदिर बंद ठेवण्यात आलं होतं. दोन गाभाऱ्याचं हे मंदिर सोनेरी खांबांमध्ये जडलेलं आहे. थोड्या कमी उंचीचंच हे मंदिर ब्रह्मेश्वर आणि अंबाबाई देवीचं मंदिर आहे. काळ्या पाषाणामध्ये असलेली सुंदर साडीमध्ये सजलेली आणि ललाटी भंडार लावलेली अंबाबाई आपल्याला तिच्या मूर्तीच्या आणि तिच्या रूपाच्या प्रेमात मात्र टाकते. बाजूच्या कोपऱ्यातच ब्रह्मेश्वर आहे. काळ्या पाषाणामध्ये जडलेलं हे शिवलिंग खूप सुंदर आणि फुलाने सजलेलं होतं. पुढे आपण येऊन पोचतो अंबारखाना इथे, जिथे धान्याची तीन कोठारे आहेत, गंगा, यमुना आणि सरस्वती. त्यातील गंगा कोठे ही सर्वात मोठी आहे. धान्याच्या साठ्याचा उत्तम प्रकारे नियोजन कसं केलं जायचं याचं उत्तम उदाहरण म्हणजे ही धान्य कोठारे. ही आहे गंगा कोठी. हत्तीच्या अंबारीप्रमाणे याचा आकार आहे, त्यामुळे याला अंबारखाना म्हटलं गेलं. याच्या दोन्ही बाजूने वरच्या मजल्यावर जाण्यासाठी पायऱ्यांची सोय केली गेली आहे. गंगा कोठीमध्ये आपल्याला आतमध्ये जाता येत नाही, पण बाजूच्या यमुना आणि सरस्वतीमध्ये आपण जाऊ शकतो. आणि या कोटींमध्ये वरी, नादली आणि भात असे सुमारे पंचवीस हजार खंडी म धान्य मावत असे. काळ्या पाषाणाने युक्त असलेले हे धान्य कोठार कुठून सुद्धा लिकेज नाही आहे. धान्याला ऊन आणि वारा लागावा म्हणून काही पॉइंट्स ओपन करून ठेवले आहेत, त्यामुळे धान्य खूप वेळेपर्यंत टिकून आणि कीटकपूर्वक राहायचे. असे हे उत्तम नियोजन आणि उत्तम इमारतीचं बांधकाम आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकवून जातं. सध्याच्या इमारती आणि इतर बांधकामं काहीच वर्षात ढासळतात, पण माझ्या राजाच्या अशा इमारती राजाच्या इतिहासाप्रमाणे ताठ मानेने उभ्या आहेत आणि या गोष्टी माझ्या राजाच्या नियोजनाबाबतची एक छाप मात्र सोडून जातात.
इथून बाहेर येताच आपल्याला या खाऊच्या खाण्याच्या गोष्टींचा मोह मात्र होतो. त्यामध्ये मसाले ताक आणि चिंचेचे गोले तोंडाला पाण्याची धार मात्र सोडून जातात. आपण नंतर येतो अंधारबाव या तीन मजली वास्तूजवळ. ही बारा भूमिगत असल्याने याला अंधारबाव असं म्हणतात. तळ्याच्या मजल्यावर पाण्याची ही विहीर आहे आणि वरच्या दुसऱ्या मजल्यावर भुयारी मार्ग जो गडाच्या बाहेर जातो आणि तिसऱ्या मजल्यावर सैनिकांसाठी देवळे आहेत. सर्वात सुरक्षित विहीर ती हीच आहे संपूर्ण गडावरती. सैनिकांच्या मजल्यावर गेल्यावर तिथे आपल्याला सैनिकांना राहण्याची सोय कशी होती हे दिसून येते. उत्तम पाण्याचं नियोजन इथे आपल्याला दिसून येतं. पन्हाळा हा महाराजांच्या जिव्हाळ्याचा किल्ला होता. याच किल्ल्यावर महाराजांना सिद्धी जोहरच्या वेढ्यातून सोडवलं होतं. याच किल्ल्यानं पाहिलंय वेढ्याच्या वेळेस येणाऱ्या अडचणींना माझा राजा कशा सामोरा गेला होता. वेढ्यात अडकून काय परिस्थिती झालेली होती माझ्या राजाची, ती याच किल्ल्यानं पाहिलं आहे. शेवटी आपण येऊन पोचतो तीन दरवाजाजवळ. याच्या बांधकामात शिशे धातूचा वापर केलेला दिसून येतो. सुरक्षेच्या हेतूने हे दरवाजे खूप महत्त्वाचे होते. या दरवाजावरील असलेलं नक्षीकाम आपल्या मनाला वेधून घेतं. या दरवाजाला कोकणी दरवाजा असंही म्हटलं जातं. आपल्या प्राणाची पर्वा न करता केवळ आणि केवळ स्वराज्यासाठी आणि आपल्या छत्रपतींसाठी कोणत्याही अग्निदिव्यात उतरण्यात तयार असणाऱ्या शिलेदारांनी आपल्या मराठा इतिहासाला शौर्याची झळाळी चढ चढवली. त्याचपैकी एक पराक्रमी शिलेदार होते कोंडाजी फर्जंद. यांनी अवघ्या साठ मावळ्यांच्या सोबतीने त्यांनी महाराजांचा लाडका आणि स्वराज्याची शान असणारा पन्हाळा किल्ला पुन्हा ताब्यात घेतला होता आणि ते याच दरवाजातून आतमध्ये आले होते.
असा हा महाराष्ट्रातील सर्वात परिपूर्ण किल्ला. याच किल्ल्याने अनेक युद्ध पाहिली, राजांना वेढ्यात सापडलेलं पाहिलं, संभाजी राजांना कासावीस होताना पाहिलं. याच किल्ल्याने कोंडाजी फर्जंद यांना साठ मावळ्यांच्या सोबत हिमतीने लढताना पाहिलं. असा हा कोल्हापुराची शान असलेला पन्हाळा किल्ला. नक्की भेट द्या आणि आपल्या मुलांना इतिहासाबाबत जागरूक ठेवा आणि इतिहास जिवंत ठेवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय आणि जय शंभूराजे.